हो, काय पण नवीन काढायचो. बारक्या पोरांना नाही ना संस्कार नाही राहिले. जिथं तिथं मोबाईल होऊन गेला. येडे झाले पोरं, येडे. पिव पहिला लेकरू जर लढायला लागलं त्याची आई त्याला भाकरी द्यायची, भाकरी, अय भाकरी भाकरी. आता आई काय देते, काय देते? मोबाईल. सांगायला तर लाज वाटते का? लेकरू जर लढायला लागला घे मोबाईल. मोबाईल लय शान. ही मंडी लय खुडीची, ही लय मंडी खोडची, लय आगाव, ही गबात बसत नाही, लय चॅप्टर. पहिला आता सुद्धा माझी आई हरिपाठ वाचल्याशिवाय मला जेवायला देत नाही. काय मत आहे तुमचं? शाळा असो अथवा काय पण असो, हरिपाठ वाचल्याशिवाय नो. काय पण जग मारा तुम्ही, हरिपाठ वाचल्याशिवाय नो. बरोबर का? काय पिस्तूल काय पण नवीन काढायची होती. नाही ना, पुरुषांनी तर लाजच सोडून टाकले. आता एका माणसाने संडास बाथरूम मध्ये मोबाईल नेला होता, संडास बाथरूम मध्ये, संडास बाथरूम मध्ये. आणि गेला तर गेला, तर चेन तर खोलाव का, अख बुटात पाणी गेलं बा. अरे काय आकलीचा पता नाही. येडे झाले हो माणसं सुद्धा येडे. एका माणसाने संडास बाथरूम मध्ये मोबाईल नेला, संडास बाथरूम मध्ये. आता कार्यक्रम चालू होता, कार्यक्रम चालू होता, तेवढ्यात आला फोन. आता उचलू नाही ना, उचलला. हॅलो, ते फोनवाला नुसतं आणायचे, हॅलो हॅलो, अरे चार्जिंग नाही की काय, हॅलो हॅलो, अरे चार्जिंग नाही की काय, हॅलो हॅलो, रेंज नाही की काय. संडास बाथरूम मध्ये बोलायचं ना हो. त्या फोनवाल्याला काय माहिती याचा कार्यक्रम काय चालू आहे. मग तेव्हा या संडास बाथरूम मध्ये जोरदार आवाज आला. मग मग त्या फोनवाल्याला कळाला याचा कार्यक्रम काय चालू आहे. या असं माणसं विचित्र का काय पण नवीन काढायचं. माझं तर एक बारक्या पोरांना पालनानिक प्रमाणे मत आहे, तुम्हाला बंगला बांधला आणला नाही तरी चालेल, तुम्हाला पैसा कमवता आला नाही तरी चालेल, पण मुलांना चांगले संस्कार शिकवा.
हे सध्याच्या काळामध्ये ही गरज आहे, मुलांना चांगले संस्कार शिकव. काय पण नवीन काढायचो, काय पण ते हा चड्डी आली, चड्डी चड्डी, ते पायजमा गेला, जीन्स आली, जीन्स गेला, बडमोडा आला, बडमोडा गेला, हाफ चड्डी आली. हळूहळू माणसं मोकळी झाली. आता इथवर तर आलंय काय.